नमस्कार मंडळी, आम्ही चाललो चंद्रपूर. मग पंकज भाऊ लागला आपले कार्यकर्ते जमा करायले. मग झाले ना जमा, मग निघलो स्वप्नील भाऊच्या घराकडे. भाऊ होता ना आपलीच वाट पाहत. मग लागलो आपल्या रस्त्यानं. मग पाहू शकता, हे आपले कार्यकर्ते, हे आपले चालक पंकज भाऊ, हे शुभम भाऊ, हे आमच्या संघटनेचे अध्यक्ष प्रफुल्ल भाऊ आसुटकर, योगेश सर आणि किशोर सर. मागं आहे स्वप्नील भाऊ न मंगल भाऊ, मग सोबतच खाडे भाऊ, त्याच्या बाजूला आहे राहुल भाऊ. मग लागलो आपल्या रस्त्यानं. मग आपल्याला इथूनच फिरायचं होतं. आपण वणीच्या रस्त्यानं. मग भेटल्या ना मंद्यात म्हशी. मग त्याला हटवलं आणि निघलो पुढं. मग गेलो 18 नंबर पुलापाशी. मग तिथून आपल्याला होतं फिरायचं इकडं. मग तिथून फिरलो ना, मग निघलो ना आलो घुगुसमध्ये. हे पाहू शकता घुगुसचं बस स्टॉप. मग आपल्याला जातो समोर. मग आलो पंपावर, मग टाकलं डिझेल ना, मग निघलो मंदिराच्या रस्त्यानं. मग पोचलो ना आपण पांढरकवडा देवस्थान इथं. आलो ना मंडळी आपण पंचमुखेश्वर हनुमान मंदिरामध्ये. आपल्याला इथूनच अंदर जायचं आहे. तर पाहू शकता, मंदिर तर मस्त आहे. आता पाहू शकता, वर आपल्याला मस्त मूर्ती दिसून राहिल्या. तर चला.
ठीक आहे.
वडाचं झाड आहे, तर पाहू शकता तुम्ही. मग आपण अंदरून पाहू ना मंदिर. मग गेलो आपण अंदर ना, पाहू शकता अंदर तर मग एकदम मस्त आहे. हे पाहू शकता, आपले कार्यकर्ते दर्शन घेण्यासाठी कसे करत आहे. तुम्ही पाहू शकता, पंचमुखेश्वर हनुमान मंदिराची मूर्ती अशा प्रकारे आहे. मग लागलो मंदिराच्या प्रदक्षिणा घ्यायला. मग हात झाले प्रदक्षिणा, हात जोडले आणि निघलो आपण विठ्ठलाच्या दर्शनाला. चला मग.